Kanta Laga girl आणि अभिनेत्री, मॉडेल शेफाली जरीवालाच्या निधनाची बातमी शनिवारी सकाळी आली. बेचाळीस वर्षीय शेफालीचा कार्डियाक अरेस्टमुळे मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येतेय. तिला अस्वस्थ वाटू लागल्याने तिचा पती पराग त्यागीने तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. तिथे तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. शेफालीच्या या अचानक झालेल्या एक्झिटमुळे मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जातेय. अभिनेत्री, मॉडेल असलेल्या शेफालीने अनेक सिनेमांमधून काम केलं. पण काटा लगा गर्ल म्हणून तिला मोठी प्रसिद्धी मिळाली. दोन हजार दोनमध्ये आलेल्या या गाण्याने तरुणांना चांगलीच भुरळ घातली होती. शेफाली या गाण्यामुळे रातोरात स्टार झाली. पण नंतर बॉलिवूडमध्ये तिच्या करिअरला मोठा बूस्ट मिळाला नाही. त्यामुळे काटा लगा गर्ल हीच तिची ओळख राहिली. शेफालीचं करिअर आणि त्यातल्या अप्स आणि डाऊन्सची ही माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, बेचाळीस वर्षाची shefali jariwala अंधे अंधेरीमधल्या आपला पती पराग त्यागीसोबत अंधेरीमध्ये राहत होती. शुक्रवारी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान शेफालीला अचानक अस्वस्थ वाटू लागलं. तिच्या छातीमध्ये दुखायला लागल्याने पती पराग आणि इतर सहकाऱ्यांनी तिला अंधेरीच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. पण तिथे तिला डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यानंतर पोलिसांनी तिचा मृतदेह अंधेरीच्या कूपर हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टमसाठी पाठवलाय. सध्या तरी शेफालीच्या मृत्यूचं कारण कार्डियाक अरेस्ट असं सांगितलंय. पण पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून तिच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये याबाबतची जास्त माहिती मिळेल असं सांगण्यात येतंय. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणामध्ये शेफालीचा पती पराग त्यागीसह इतर तीन जणांचे जबाब नोंदवून घेतले आहेत. शेफालीच्या मृत्यूनंतर आता मनोरंजन विश्वातून तिला श्रद्धांजली वाहिली जाते. दोन हजार दोनमध्ये आलेल्या काटा लगा या अल्बम सॉन्गमुळे शेफालीला एक वेगळीच ओळख मिळवून दिली होती. पण तिच्या करिअरची गोष्टही इंटरेस्टिंग आहे. दोन हजार दोनमध्ये दूरदर्शनचा जमाना मागे पडला आणि घरोघरी केबल पोहोचला. याच काळात म्युझिक व्हिडिओ अल्बम इंडस्ट्रीनेही मोठा जोर धरला होता. मुंबईसारख्या शहरामध्ये पब आणि डिस्कोचं वेब फुटलं होतं. तिथं ही गाणी वाजत होती. त्या काळात झटपट गाणी बनवायची आणि झटपट विकायची अशी स्पर्धा सुरू होती. पण प्रत्येक वेळी नवीन गाणी कुठून आणायची आणि आणली तरी ती हिट होतील याची काय गॅरंटी? तेव्हा एक नवीन आणि सोपा फॉर्म्युला रिमिक्सचा. हा रिमिक्सचा फॉर्म्युला सोपा होता. जुनी साठच्या दशकातली गाणी घ्यायची, त्याचा टेम्पो वाढवायचा, त्यामध्ये डीजेवाले इंग्लिश शब्द घालायचे आणि त्या गाण्यावरती छोट्या छोट्या कपड्यातल्या मॉडेल मुली नाचवायच्या आणि त्या गाण्याला म्हणायचं रिमिक्स साँग. बॉम्बे वायपिंग वगैरे सिंगर यामुळे फेमस झाले. एकदा हे विनय आणि राधिका टूरसाठी गेले होते, तेव्हा विनयच्या डोक्यात चालू होतं की काहीतरी नवीन केलं पाहिजे. आणि या पार्टीमध्ये डान्स करत असताना त्याच्या असं लक्षात आलं की अजून आपल्या भारतामध्ये मुलगी डी जे असलेलं गाणं बनवलेलं नाही आहे, तसं काहीतरी करायला हवं. त्याने आपली आयडी आयडिया राधिकाला सांगितली. दोघांच्या डोक्यात गाण्यानं आकार घेतला. जुन्या समाधी पिक्चरमधलं लता मंगेशकर यांचं बंगले के पीछे हे गाणं निवडण्यात आलं. पण जशी ही आयडिया युनिक आणि फ्रेश होती, तसंच या अल्बमच्या हिरोईनसाठी त्यांना फ्रेश चेहरा हवा होता. तेव्हा एकदा मुंबईतल्या रस्त्यावरती एक सुंदर मुलगी चालत निघालेली विनयला दिसली. त्याने तिचा पाठलाग केला. मग त्यावर कळालं की ती सरदार पटेल इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये कम्प्युटर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेते. त्याने खूप मागे लागून तिला या रोलसाठी तयार केलं. त्या मुलीचं नाव होतं shefali jariwala. याच अल आणि याच अल्बमचं नाव ठरलं बेबी डॉल. गाण्याची सुरुवात बॉम्ब टाकून केली गेली. एक मुलगी म्हणजे shefali jariwala एका डिस्कोच्या बाहेर मॅगझिन वाचत उभी आहे. त्यावर एका पुरुषाचं चित्र होतं. हे असलं काही त्या काळामध्ये बघणं म्हणजे मोठा गुन्हा होता. त्यामुळे लोक दार बंद करूनच हे गाणं बघायला लागली. पण काटा लगा सुपर डुपर हिट झालं. सगळ्या म्युझिक चॅनलवरती वाजू लागलं. मात्र गाणं बघून गोंधळ उडू लागला. लता दीदींसारख्या महान सिंगर आपल्या गाण्याची त्यांनी लावलेली वाट ही पाहून लोक दुःखी झाले आहेत, हे चॅनलवाले सांगत होते. पण लहान थोर सगळ्याच पोरींच्या तोंडात हे गाणं बसलं. यू पी बिहारपासून दिल्ली मुंबईपर्यंत सगळ्यांना या काटा गाण्यानं वेड लावलं. दहीहंडीला, गणपतीमध्ये, लग्नामध्ये सगळीकडे चार्ट बस्टरवरती हे गाणं एक नंबरला होतं. याच गाण्यानं भारतात टॅटूचं कल्चर आणलं. त्यामुळे ते बंद करण्यासाठी एक अफवा पसरवली होती. त्या काटा लगावाल्या हिरोईनने हातावरती टॅटो काढलं आणि त्यामुळे तिला स्किन कॅन्सर झाला. त्यातच तिचा मृत्यू झाला. सगळ्यांना ही अफवा खरी वाटली, कारण ती नटी बरेच दिवस कुठे दिसलीच नव्हती. तेव्हा सोशल मीडिया नसल्यामुळे अफवेला जास्त काही हवा मिळाली नाही. पण ती गेल्याचं दुःख अनेकांना वाटलं. पण नंतर सलमान खानच्या मुझसे शादी करोगीमध्ये बिजलीच्या रोलमध्ये काटा लगावाली दिसली. अक्षय कुमार बरोबर परत काटा लगावरती नाचली आणि काटा लगा गर्ल shefali jariwala जिवंत आहे याची खात्री झाली. मग अनेक अल्बममध्ये तिनं काम केलं, पण तोपर्यंत ट्रेंड बदलला होता. रिमिक्स आणि त्यावर नाचणाऱ्या पोरी मागे पडत गेल्या, पण शेफालीचा मात्र विसर पडला नाही.
Shefali Jariwala याने शिक्षणानं I T engineer होती, पण काटा लगाने मिळालेल्या प्रसिद्धीमुळे तिची बॉलिवूडमध्ये दणक्यात एंट्री झाली. पण नंतर तिच्या वैवाहिक आणि वैयक्तिक आयुष्यात आणि करिअरमध्ये अनेक चढउतार आले. दोन हजार चारमध्ये मी ब्रदर्समधल्या हरजीत गुलजारबरोबर शेफाली जरीवालाने लग्न केलं, पण ते फार काळ टिकलं नाही. दोन हजार नऊमध्ये त्यांचा घटस्फोट झाला. झीवरच्या पवित्र रिश्तामध्ये जो अर्चूचा भाऊ झाला होता, त्या पराग त्यागीबरोबर तिनं दुसरं लग्न केलं. दोघंही बरेच वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. त्याचबरोबर तिने नच बलियेमध्ये एंट्री केली, पण त्यात ती काही यशस्वी झाली नाही. अल्ट बालाजीच्या बेबी कमना या श्रेयस तळपडेच्या एका कॉमेडी कम डबल मिनिंग जोकवाल्या वेब सिरीजमधून तिने कमबॅक केलं. बिग बॉसच्या तेराव्या सीझनमध्ये ती दिसली, पण काटा लगाची जादू तिला परत जमली नाही. शैतानी रस्में या हॉरर सिलियम सिरियलमधून शेफाली कमबॅक करणार अशा बातम्या आल्या होत्या, त्याची चर्चाही झाली. पण मध्यंतरी तिने एका मुलाखतीत सांगितलं की वयाच्या पंधराव्या वर्षापासून ती एपिलेप्सी या फिट्स येण्याच्या आजाराचा सामना करत होती. त्यातच तिच्या करिअरची बरीच वर्ष वाया गेली. नंतर योगासनामुळे तिने त्यावरती मात केल्याचं सांगितलं होतं. पण नंतरही ती डिप्रेशनमुळे त्रस्त असल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे तिने नंतर कुठलाही पिक्चर केला नाही. बिग बॉस सीझन तेरामध्ये दिसल्यानंतर ती पुन्हा एकदा चर्चेत आली, पण सीझन संपला आणि त्या चर्चाही बंद झाल्या. गेली अनेक वर्ष ती गृहिणी म्हणून आपला नवरा पराग त्यागीसोबत राहत होती. आता तिच्या निधनाच्या बातमीमुळे सगळ्यांनाच धक्का पोचलाय. तिचं बॉलिवूडमधलं करिअर हिट झालं नसेल, पण काटा लगा गर्ल म्हणून असलेली तिची ओळख ही कायम राहील एवढं मात्र नक्की. तर तुम्ही शेफालीचं काटा लगा हे सॉन्ग ऐकलंय का, बघितलंय का? मला कमेंट करून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.